मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे थोडीशी हटके. चला तर मग वेळ न घालवता आपण पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. मैसूर पाक खूप सोपी आणि खाण्यासाठी सर्वांच्याच आवडीची ही रेसिपी आहे. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, इथे मी एकाच प्रमाणाच्या 4 वाट्या घेतल्या आहेत. त्यामध्ये एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसन इथं व्यवस्थित मी चाळून घेतलं आहे. तिथे मी आपलं वनस्पती तूप घेतलं आहे, एक वाटी मेल्ट करून घेतलं आहे. इथे मी त्याच वाटीच्या प्रमाणानं एक वाटी साखर घेतली आहे आणि इथं त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. आणि इथे मी ह्याच्यासाठी फ्लेवरसाठी इलायची इसेन्स वापरणार आहे. तुम्ही इथे केवढा इसेन्स वापरू शकता किंवा इथे तुम्ही गुलाबजलही वापरू शकता. तर पहा, इथे गॅस ऑन करून घेतला आहे आणि यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी साखर घालणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला सगळी साखर ही वितळवून घ्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे, जेणेकरून लवकर साखर आपली मेल्ट होऊन जाईल. आता आपण त्या साईडला इथे हाफमध्ये दिसतच आहे, तिथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर आता पहा, इथे साखर व्यवस्थित मेल्ट झाली आहे आणि उकळीही छान आले आहे. आता आपण चेक करणार आहे. आता इथे पहा, एक तारी पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पहा, आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम पूर्ण लो करून घ्यायची आणि ह्याचमध्ये मी पीठ घालून यामध्येच ह्याच्या गुठळ्या मोडणार आहे. पहा, ह्यानीच मिक्स करीत न्यायचं आहे कंटिन्यू.
पटपट ह्याच्या गुठळ्या मोडत जायचं आहे. आता पहा, इथे गॅसची फ्लेम मी लो केली होती आणि लो फ्लेमवरती सगळं आपण बेसन पाकामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये कुठलीच गुठळी नाही, पाहू शकता. आता इथे थोडीशी मी गॅसची फ्लेम मिडियम करते, जी लो आहे ती, आणि इथे आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ही पहिली टिप्स की बेसन आपल्याला पाकामध्ये घातल्या घातल्या लगेचच फास्ट गॅस करायचा नाही किंवा लगेचच ह्याच्यावरती तूप आपल्याला घालायचं नाही. ही पहिली स्टेप आहे, पहिली टिप्स पाहू शकता. बघा, बेसन अगोदरच चिपकत आहे. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे छान असं मीडियम फ्लेमवरती low to medium, low to medium करायचे आहे आणि छान असं बेसन 2 ते 3 मिनिटं आपल्याला पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे.
तर पहा, याच्यावरती मी जे आपलं वनस्पती तूप आहे ते घालून घेते आणि पहा हे छान असं मिक्स करत जायचं. पाहू शकता किती छान असं फुलत आहे. हे सगळं तेल यामध्ये मिक्स करत जायचं आहे आपल्याला आणि ही प्रोसेस इथे आपल्याला 6 ते 7 मिनिटं करायची आहे, 6 ते 7 वेळा करायची आहे. आता हे सगळं साईडला आहे ते मध्ये काढून घ्यायचं आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि कंटिन्यू इथं हलवत राहायचं आहे आपल्याला. तर पहा, इथे 4 ते 5 वेळेस आपले प्रोसेस सेम झाले आहे तूप ओतून घ्यायची आता. आणि पहा, आता हे पटपट असं मिक्स करत जायचं. पाहू शकता ह्याला खूप अशी नाही, पहा हे सगळं पटपट पटपट असं
किती छान असे सुटत आहे
आणि कडेच्या खालीही गॅस चालू आहे आणि त्या तुपाखालीही गॅस चालू आहे. अजून इथे आपल्याला 1 ते 2 वेळेसच अजून लागू शकते. पहा, आपण लगेच काढणार आहे आणि तेल
कडे सोडत आहे. पहा,
अजिबात कडेला चिपकत नाहीये. पहा, खूप छान असं तयार होत आहे.
अजून एकदा आपण घेणार आहे
तूप. खूप छान असं फुलून येत आहे. आता इथे छान अशी जाळी तयार झाली आहे. आता आपल्याला हे जर तुम्हाला ह्या कलरमध्ये काढायचं असेल तर तुम्ही काढू
आता आपला
पाक तयार झाला आहे. पहा, खूप छान अशी जाळी तयार झाली आहे. आणखीन जर तुम्हाला आणखीन पुढेपर्यंत कलर थोडा आवडत असेल तर तुम्ही अजून 1 ते 2 वेळेस ही प्रोसेस करू शकता. हे जी प्रोसेस जरी आपण गॅस बंद केला आणि सेट व्हायला जरी आपण बर्फी ठेवली ही तरीही ह्याची प्रोसेस कुकिंगची ही चालूच राहते, म्हणून प्रमाण हे व्यवस्थित आपल्याला मॅच करायचं आहे. पाहू शकता, ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत ह्या व्हिडिओसाठी त्या टिप्स वापरून जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर 100% हॉटेलसारखीच तुमची होणार. आता पहा, फास्टमध्ये अशी आता मी काढून घेणार आहे ही मिक्स करून. आता आपण काढून घेऊया. जे एक्स्ट्राचं तूप आहे ते आपण नंतर काढून घेणार आहे, पण त्याआधी आपल्याला इथे सेट करून घ्यायचे आहे बर्फी. याच्यामध्ये मी ज्या वेळेस आपण पाकामध्ये पीठ घालत होतो त्याच वेळेला मी त्यामध्ये इलायची फ्लेवरचा इसेन्स घेतला होता. मी सांगायला विसरले, तर तुम्ही विसरू नका, त्याच वेळेस आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे तो इसेन्स. हा आता इथे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आता इथे मी वडी कट करून घेत आहे. मैसूर पाक लगेच सेट होतो म्हणून इथे गरम गरम आहे तरच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, नाहीतर पुन्हा तोडावाच लागतो. आता यावरती तुम्हाला जर कलरची साखर घालायची असेल तर घालू शकता आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. आता आपण अर्धा ते पाऊण तास हे रूम टेम्परेचरलाच असंच थंड करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता खूप छान असा कलर आला आहे. अजून थोडासा कलर ह्याचा डार्क होऊ शकतो, कारण की कुकिंग प्रोसेस अजून हे जी ट्रेमध्ये पण चालू राहते.
तर पहा इथे आपली बर्फी थंड झाली आहे. आता आपण बाहेर काढून बघूया. मी ह्याच्या खाली बटर पेपर टाकला आहे. आता आपण तो पलटी करून घेऊया. पहा किती छान अशी बर्फी आपली तयार आहे. सेम खूप छान असा हॉटेलसारखा मैसूर पाक आपला तयार झाला आहे. आणि पाहू शकता इथे कलरही किती छान असा आला आहे. बघा मी तोडूनही दाखवणार आहे. पहा किती छान आणि खुसखुशीतही झाले आहे. पहा पाहू शकता.
आणि पहा किती छान असा मैसूर पाक झाला आहे काही टिप्स सोबत. पाहू शकता सेम हॉटेलसारखा खुसखुशीत. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट.